महाराष्ट्र राज्यावरील आकाशात पुन्हा एकदा काळे ढग दाटणार आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध भागात पावसाचा जोरदार आणि अनपेक्षित सामना होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस तर काही ठिकाणी वादळी विजांचा घोंगाट सगळं काही आपल्या समोर उलगडणार आहे. शेतकरी, प्रवासी आणि घरातील सर्वांनी सज्ज व्हायचं आहे, कारण हवामान आता नेहमीप्रमाणे शांत राहणार नाही. चला तर मग पाहूया महाराष्ट्रातील जिल्हानिहाय पावसाचा थरकाप उभा करणारा अंदाज. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला धुळे जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस आणि अवकाळी होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी कधी कधी वीज वाऱ्यांसह दडक भडक थंड वाऱ्याची शक्यता असू शकते. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी किंवा रेड अलर्टची माहिती I am डीने त्या दिवशी दिलेली नाही. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यातही एकूण वातावरण ढगाळ राहण्याची काही ठिकाणी हलका मध्यम पावसाचे असू शकते आणि I am डीच्या जिल्हास्तरीय संदेश मोठ्या रेड अलर्ट देत नाही. सहा ऑक्टोबरसाठी हलक्या पर्जन्यामुळे वाहतूक किंवा शेतातील कामावर फारसा फरक पडणार नाही. नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्याच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहेत. या ठिकाणी सुद्धा वादळी विजांचा कडकडाट सुद्धा काही जागेवर शक्यता आहे असे नोंदवलेले आहे. काही भागात पाऊस अनपेक्षित येऊ शकतो, त्यामुळे जमिनीवरील काम किंवा प्रवास करताना सावधगिरी बाळगा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सहा ऑक्टोबरला काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होणार आहे, परंतु जिल्हास्तरीय कुठला विशेष एमर्जन्सी रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी दिलेला नाही. यामुळे काही चिंता करण्याची गरज नाही, हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जळगाव जिल्ह्यात काही अनिश्चित ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी किंवा ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होणार नाही, त्यामुळे या ठिकाणी काळजी नाही, आपली शेती कामे व्यवस्थित करू शकताय. पुणे जिल्ह्यात सहा ऑक्टोबर रोजी ताशी ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम पाऊस किंवा कमी कालावधीसाठी जोरदार स्पेल्स येण्याची शक्यता. सकाळी थोडे स्पष्ट असमान असू शकते, पण दुपारनंतर ढग वाढतील. तापमान विशेष फरक अपेक्षित नाही. रात्री थंडवाट होईल. सातारा जिल्ह्यात विशेषतः घाटवरती भागात वीज वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. सपाट भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. हवामान विस्तीर्णपणे ढगाळ राहील. सांगलीमध्ये सहा ऑक्टोबरला हलक्या मध्यम पावसाचे काही ठिकाणी तफावत होण्याची शक्यता आहे. वारा कधी कधी जोरात वाहू शकतो, म्हणजे थंडी वातावरण बदलू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळी काही प्रमाणात उघड असमान असू शकते, पण दुपारनंतर ढग वाढू शकतात आणि काही ठिकाणी वादळी पावसाचे स्वरूप दिसू शकते. I am डीच्या स्थानिक अंदाजात रात्री तुफानासह पाऊस असण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये सहा ऑक्टोबर रोजी हवा अपेक्षेप्रमाणे ढगाळ राहील आणि काही ठिकाणी वादळी पाऊस व विजांचा घोंगाट होऊ शकतो. सकाळपासूनच वातावरण बदलू शकते. स्थानिक I am डीच्या शुभ्र असा आकाश सकाळी, दुपारी आणि रात्री पावसाची शक्यता असा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला पालघर जिल्ह्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. कधी कधी हलका ते मध्यम पाऊस किंवा वादळी पावसाची चक्रीभूत घटना होऊ शकते. किनाऱ्याजवळील भागात वारा काही वेळा जोरात वाहू शकतो आणि समुद्राजवळ लाटा वाढू शकतात, त्यामुळे समुद्र किनाऱ्याजवळ असाल तर सावधगिरी बाळगा. ठाणे जिल्ह्यात सह्याद्रीच्या पायथ्याजवळील आसपास भाग या ठिकाणी वीज गर्जनावर जोरदार स्पेल्स येण्याची शक्यता आहे. वातावरण अचानक बदलू शकते. या ठिकाणी पावसाळी झळ उत्पन्न होऊ शकते. सकाळी थोडी थंडगार हवा असू शकते, पण दुपारनंतर वातावरण वातावरणामध्ये बदल होतील. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर भागामध्ये सहा ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि काय आकाशात ढगाळपणा अपेक्षित आहे. काही वेळा वीज गर्जना किंवा वाऱ्याच्या झुळकीचा त्रास होऊ शकतो, यामुळे या ठिकाणी सतर्कता राहणे आवश्यक आहे. रायगड जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला हवामान साधारण ढगाळ राहील. काही ठिकाणी हलका पाऊस किंवा वादळी ढगफुटी होण्याची शक्यता असणार आहे. विशेषतः खाडी आणि घाटजवळच्या भागात अचानक कमी कालावधीसाठी जोरदार स्पेल्स येण्याची शक्यता आहे, पण सक्तीचा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला हलका पाऊस किंवा वीज गर्जनासह शक्यता आहे. विशेषतः घाटवरती व पर्वतीय भागात, किनारी भागात ते कमी स्वरूपात राहतील. पाऊस अर्धवट किंवा वेळां काही वेळांसाठी जोरदार येण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये सहा ऑक्टोबरला वातावरण सापेक्ष पण ढगाळपणा अधिक असेल. एखाद्या वेळेस हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. किनारी भागात वाऱ्याची झुळूक आणि कमी प्रमाणात पावसाचा धोका अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान आणि हलका पाऊस होणार आहे. I am डीच्या शहरस्तरीय अंदाजाप्रमाणे सहा ऑक्टोबरला generally cloudy sky with light rain असा अंदाज दिला आहे. म्हणजेच दिवसभरात ढग ये जा करतील आणि काही वेळा पर्जन्याचा बडगा लागेल. तापमान विशेष बदल अपेक्षित नाहीत. रात्री थंडी थोडी जाणवू शकेल. जालना जिल्ह्यात सामान्यपणे वातावरण ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलका पाऊस धोक्याची शक्यता आहे. पूर्णपणे कोरडा हवामान अपेक्षित नाही, म्हणजेच हलक्या खडखडीत पाऊस किंवा ढगफुटी होऊ शकणार नाहीत. कमी कालावधीसाठी थोडेफार स्पेल्स येण्याची शक्यता आहे. बीडमध्ये सहा ऑक्टोबरला हवामान मध्यम ढगाळ असेल. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस याचा सामना करावा लागू शकतो. विशेष करून संध्याकाळी व रात्रीच्या वेळेस पाऊस अधिक होण्याची शक्यता वाढेल. परभणीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व काही वेळा हलका पाऊस या स्वरूपातील हवामान राहील. दिवसभर वातावरण कमी प्रमाणात बदलू शकते, पण पावसाचे काही स्वरूप काही भागात दिसू शकते. धाराशिव जिल्ह्यामध्ये टाइम अँड डेटच्या अंदाजानुसार धाराशिवमध्ये सहा ऑक्टोबरला शॉवर्स लेट क्लाउडी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस रात्री अधिक पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. लातूर जिल्ह्यात थेट माहिती सापडली नाही, पण धाराशिव व मराठवाडा भागाच्या हवामानाबरोबर ती माहिती जुळते. ढगाळ वातावरण, कधी कधी हलका पाऊस किंवा पावसाच्या झोक्यांची शक्यता राहील. प्रामुख्याने संध्याकाळी व रात्री हे पाऊस अधिक प्रमाणात येऊ शकतो. नांदेडमध्ये देखील ठराविक अंदाज सापडला नाही, पण मराठवाडा सध्याच्या पाऊस ट्रेंडनुसार नांदेडमध्ये ढगाळ वातावरण आणि काही वेळा हलका ते मध्यम पाऊस असा अंदाज आहे. दिवसभरात पावसाचे अनियमित स्वरूप असू शकते. काही वेळा थेंब, काही वेळा हलके हवेचे झोके. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, हलका मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी काही भागात जोरदार स्पेल्स येण्याची सुद्धा शक्यता आहे. संध्याकाळी किंवा रात्री हे अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला वातावरण सामान्यतः ढगाळ राहील. काही वेळा हलका पाऊस किंवा पर्जन्य झोडा येण्याची शक्यता आहे. दिवसभरात तापमान तुलनेने उंचावर राहू शकते, परंतु अचानक येऊन वातावरण थंड करू शकते. अकोला जिल्ह्यामध्ये टाइम अँड डेटच्या हवामान संकेतस्थळानुसार सहा ऑक्टोबरला ब्रोकेन क्लाउड थोडे ढगाळ असा अंदाज आहे. ॲक्युवेदरनुसार त्या दिवशी तापमान अंदाजे एकतीस डिग्री तर रात्री तेवीस डिग्री असे राहील. रात्री पाऊस पडण्याची शक्यता पंचवीस डिग्रीपर्यंत, म्हणजे खूपच सामान्य टक्केवारी आहे. म्हणजेच काही भागात फक्त किंचित भागात जोरदार स्पेल्स येण्याची सुद्धा शक्यता आहे.
बुलढाण्यात सहा ऑक्टोबरला ढगाळ वातावरण व काही ठिकाणी वीज गर्जना व हलका पाऊस अशी शक्यता आहे. म्हणजे सगळीकडे पाऊस न होताच हवा ढगाळ राहू शकते, पण ठिकठिकाणी पाऊस पडू शकतो. अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस, वेळोवेळी जोरदार स्पेल्स आणि वीज गर्जना याची शक्यता जास्त आहे. दिवसभरात वातावरण चटक असू शकते, मात्र अचानक पावसामुळे या ठिकाणी वातावरणामध्ये बदल होऊ शकतात. विदर्भातील नागपूर जिल्ह्यासाठी I am डीच्या Regional Weather Inference of Forecast Vidarbha अंदाजानुसार थंड थंडीने वीजवृष्टी आणि वादळी ढगफुटी होऊ शकतात. Thunderstorm accompanied with lightning likely at isolated places असा अंदाज दिला आहे. म्हणजे सहा ऑक्टोबरला नागपूरमध्ये वातावरण ढगाळ राहील. काही ठिकाणी अचानक पाऊस, वीज गर्जना आणि वारा येऊ शकतो. दिवसभरात तापमान मध्यम ते दमट स्वरूपाचे राहणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये हे नागपूर आसपासचे जिल्हे असून विदर्भ विभागात येतो, त्यामुळे वर्ध्यातील हवामान नागपूर सारखेच कल दर्शवते. म्हणजे ढगाळ हवामान, व्यवस्थित वीजवृष्टी व वादळी घटना होऊ शकतात. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस हा पाऊस असण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यासाठी देखील त्या विभागाचा अंदाज लागू होतो. Thunderstorm accompanied with lightning likely at isolated places अशी सूचना विदर्भ विभागासाठी आहे. म्हणजे सहा ऑक्टोबरला भंडारात वातावरण ढगाळ राहील. ठिकठिकाणी पाऊस व वीज गर्जना होणार आहेत. वारा कधी कधी जोराने वाहणार आहे, त्यामुळे सावधगिरी ठेवावी. गोंदिया जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी हलक्या पावसाच्या झोक्या, स्कॅटर्ड शॉवर्स होऊ शकतात. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस हवामान थोडं दमट राहू शकतं, पण सतत पावसाचा धोका कमी वाटतोच. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्या दिवशी वादळी वीज गर्जना आणि मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. विशेषतः काही ठिकाणी उग्र स्वरूपाचा सुद्धा वातावरण राहणार आहे. तापमान तुलनेने उंच राहील आणि वातावरण दमट राहू शकते. सामान्य पावसाच्या स्वरूपापेक्षा काही भागात तीव्र पावसाची घटना होऊ शकते. गडचिरोली जिल्ह्यात सहा ऑक्टोबरला मध्यम ते जोराचा पाऊस, वीज गर्जना आणि जोरदार स्पेल्स होण्याची शक्यता आहे. काही भागात पाऊस अचानक येऊ शकतो किंवा अचानक बंद होऊ शकतो. म्हणजेच पाऊस हा अनियमित स्वरूपाचा असणार आहे.